तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अटीतटीत अडकली ठाकरे युती, चर्चेचे गुऱ्हाळ सुरूच. महाराष्ट्रद्रोही कोण हे उद्धव सेनेने ठरवू नये, मनसेची आक्रमक भूमिका. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या वाढलेल्या मुक्कामाने चर्चा, सलग पाच दिवस गावी ठाण मांडून राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण. लाखापेक्षा अधिक उत्पन्न केशरी रेशन कार्ड रद्द, राज्याच्या अन्न नागरी पुरवठा विभागाकडून आदेश, पुन्हा नव्याने कागदपत्रे द्यावी लागणार. राज उद्धव एकीकरणाला दुसऱ्या फळीचा विरोध, संजय राऊत, संदीप देशपांडे यांच्यात आरोप प्रत्यारोप. लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांचे आणखीन एक गिफ्ट, दहा हजार महिलांना ई रिक्षा वाटप योजनेला नागपूरमधून सुरुवात. आणखी एक सौगात मोदी, मदरशांचा दोन लाखांचा निधी दहा लाख केला, वक्फ बोर्डात नोंदणी असलेल्या मदरशांनाच अनुदान मिळणार. थकबाकी एक लाख कोटी, वीज बिल वसुलीकडे महावितरणचे सपशेल दुर्लक्ष, मोफत घोषणांमुळे कृषी पंपांचे पंच्याहत्तर हजार कोटी थकीत. मोतीबिंदूमुक्त महाराष्ट्रासाठी शासन कटिबद्ध, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. विदर्भात वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड संस्थेचे सहकार्य. महाराष्ट्रात हिंदी सक्तीची नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती, मात्र मराठीसह तीन भाषा शिकाव्या लागणार. महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची राहणार नाही, मराठी भाषा सक्तीची आहे. हिंदीऐवजी कोणतीही भारतीय भाषा शिकण्याचा पर्याय दिला जाईल. तसेच मराठीसह तीन भाषा शिकाव्या लागतील, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. स्वयंचलित प्रणालीद्वारे टोल आपोआप वसूल, मुंबई दिल्ली महामार्गावर नव्या हायब्रिड टोल यंत्रणेची चाचणी होणार. एन पी आर कॅमेऱ्याच्या मदतीने नंबर प्लेट वाचणार, टोल प्लाझावर वाहनांना थांबावे लागणार नाही. राज्यातील सर्वात कमी जलसाठा पुणे विभागात, आता केवळ बत्तीस पॉईंट सत्तर टक्के पाणीसाठा शिल्लक. मराठीचा डंका साता समुद्रापार, मराठी चित्रपटांची कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी निवड. ट्रम्प यांच्या विरोधात अमेरिका एकवटली, व्हाईट हाऊसला घेराव, हजारो नागरिक रस्त्यावर, हुकुमशाही धोरणाचा निषेध. राज्यात उन्हाने होरपळ, बहुतांश शहरातील पारा बेचाळीस अंशांहून अधिक, चंद्रपूर देशामध्ये सर्वाधिक हॉट. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.